Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
ग्रुप ग्रामपंचायत दूंदरे व टाटा स्ट्राईव्ह स्किल डेव्हलपमेंट सेंटर यांच्या वतीने भैरवदेव विद्यालय रिटघर येथे शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन शिबिर पर यावेळी मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांना भविष्यात रोजगारासाठी रोजगार विमुख मोफत प्रशिक्षण देऊन प्रमाणपत्र व नोकरीसाठी मदत देखील करणार येणार असल्याचे सांगितण्यात आले.
आता वाटतं की कुणीतरी बसलाय आणि कुणीतरी माहिती ऐकणार आहे.
यावेळी टाटा स्ट्राईव्ह स्किल डेव्हलपमेंट सेंटर अधिकारी व सरपंच सुभाष शेठ भोपी, माजी उपसरपंच जयदास चौधरी, ग्रामपंचायत सदस्य विश्वास पाटील, मुख्याध्यापक साळुंके सर, सदस्य शांताराम चौधरी, पोलीस पाटील रिटघर दीपक पाटील, माजी सदस्य दिलीप उलवेकर, माजी सरपंच उमरोली नितीन काठवले आदी मान्यवर उपस्थित होते.
की आमच्याकडे प्लेसमेंट झाले, त्याच्यानंतर आणि बोला जरा थोडं जोरात. कसं आहे माहिती आहे का, आपण इथे एकदम फ्रेंडली बोलायचंय आणि बोला जरा थोडं जोरात. कसं आहे माहिती आहे का, आपण इथे एकदम फ्रेंडली बोलायचंय आणि आपण जसं लेक्चर वगैरे कसं काही नाही आहे, फ्रेंडली बोलायचंय. तुमच्या महत्वाच्या, तुम्हाला एकदम महत्वाची इन्फॉर्मेशन देऊन जाणार आहे आम्ही. फक्त बोलायचंय, तुमची माझ्याशी कन्व्हर्सेशन करणं महत्वाचं आहे. ठीक आहे. Good morning all of you. चलो, आता वाटतं की कुणीतरी बसलाय आणि कुणीतरी माहिती ऐकणार आहे. ठीक आहे. सर्वप्रथम मी रिटघर गावाचे सरपंच, उपसरपंच आणि शाळेचे प्रिन्सिपल यांचं सर्वप्रथम मी टाटा स्ट्राईव्हकडून सर्वप्रथम स्वागत करतो. मला इथे मला इथे बोलण्याची संधी दिली, thank you so much sir. आज आपण इथे आम्ही टाटा स्ट्राईव्ह टीमकडून आलेलो आहोत. माझे कलिग रुपेश सर आणि मी असिस्टंट इलेक्ट्रिशियनचा ट्रेनर आहे, जो बेसिकली तिथे मागल्या दोन वर्षापासून काम करतोय. आम्ही जवळपास अडीचशे प्लस मुलांना आम्ही प्लेसमेंट दिली, ट्रेनिंग देऊन प्लेसमेंट, सक्सेसफुली प्लेसमेंट दिलेली आहे. म्हणजे आमच्याकडे दहावी पासपासून ते ग्रॅज्युएशन पासपर्यंत जे पण विद्यार्थी असतील, म्हणजे एज क्रायटेरिया त्यांचा आहे अठरा वर्षापासून तीस वर्षापर्यंत, असे कोणतेही विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी असेल त्यांना आपण काय करतो, ट्रेनिंग देऊन प्लेसमेंट देतो. सर्वप्रथम हे सगळं म्हणजे सांगण्याच्या अगोदर एक तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओ दाखवतो, एक चार मिनिटाचा आहे. सर्वप्रथम सगळेजण पहा, त्याच्यानंतर मी तुम्हाला पूर्णपणे कोर्सेस काय काय त्याच्याबद्दल माहिती पूर्णपणे देतो. ठीक आहे. बघायचं म्हटलं तर स्किल खूप इम्पॉर्टंट आहे. ज्याच्याकडे स्किल आहे त्याला आज मार्केटमध्ये डिमांड आहे, ज्याच्याकडे स्किल नाही त्याला मार्केटमध्ये काही डिमांड नाही. आता प्रत्येक विद्यार्थ्याला विद्यार्थिनीला वाटतं की आफ्टर माझ्या एज्युकेशन नंतर मी माझ्या आईवडिलांचा सहारा बनेल, मला कुठेतरी लवकर चांगल्या पद्धतीचा जॉब भेटला पाहिजे, माझ्याकडे काहीतरी स्किल असणं गरजेचं आहे. तर तुम्ही मार्केटमध्ये गेला तर तुमच्याकडे स्किल असणं खूप महत्त्वाचं आहे. आता तुम्ही एक्झाम्पल बघा, आपल्या घरामध्ये जर फॉर एक्झाम्पल एखादा इलेक्ट्रिशियन आला आणि एखादा जर स्विच खराब झाला आणि त्याच्या रिगार्डिंग त्याने मेंटेनन्स केलं तर तो नाही म्हणला तरी अडीचशे तीनशे रुपये घेऊन जातो. घेऊन जातो की नाही घेऊन जातो? घेऊन जातो, बरोबर. तर त्याच्याकडे तर ते तीनशे रुपये का घेऊन गेला की त्याच्याकडे तो स्किल आहे, तो त्याच्याबद्दल काम केलेला आहे, त्याला त्याचा अनुभव आहे, म्हणून तो काय केला, एक अर्ध्या तासामध्ये तो काय केला, ती तीनशे ते अडीचशे रुपये घेऊन गेला. बट आपण तेच तीनशे रुपये आज आपण जर एखाद्या शेतामध्ये काम करायला गेलो किंवा आपले आई वडील ज्याच्याकडे मजुरी करतात ते दिवसभर तीनशे रुपयामध्ये काम करतात. खरं आहे खोटं आहे? बरोबर. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की आपल्याकडे जर स्किल असेल त्याच्या बेसवरती आपण कशाही पद्धतीने इन्कम स्टार्ट करू शकतो आणि मार्केटमध्ये चांगल्या डिमांडेबल कंपनीमध्ये पण काम करू शकतो. तर बेसिकली मी आमच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये.